या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रोहित बीड मध्ये सुरू असलेल्या पोलीस भरती दरम्यान एका उमेदवाराकडे उत्तेजक द्रव्याचे इंजेक्शन आढळून आलं यानंतर पोलिसांनी तातडीने कारवाई करत त्याला ताब्यात घेतलं या इंजेक्शनची तपासणी केली जाते अन्न व औषध भेसळ प्रतिबंधक विभागाकडून सॅम्पल घेण्यात आले आहे या आढळलेल्या इंजेक्शनची सॅम्पल मुंबईतील प्रयोगशाळेकडे पाठवले जाणार आहे दरम्यान बीड मध्ये सुरू असलेल्या पोलीस भरती दरम्यान आता पोलीस यंत्रणा सतर्क झाली असून उमेदवारांच्या बॅगांची कसून तपासणी केली जाणार आहे साधारणतः व्यायाम करताना कुठलाही थकवा येऊ नये याचा मिफेड्रिमाइट घटक असलेले टर्मिन नावाचे इंजेक्शन घेतले जाते हे इंजेक्शन तेच असावे असा, असा अंदाज आता अधिकाऱ्यांनी वर्तवला प्रयोगशाळेच्या अहवालानंतरच याबाबत अधिकृत माहिती मिळू शकणार आहे याची अधिक, या अधिक माहिती या पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी दिली आजच्या पोलीस भरतीमध्ये आम्ही रोज सगळ्यांच्या बॅगा सगळ्यांची फ्रिस्किंग करतो आहोत आणि प्रत्येकाला उत्तेजक द्रव्य कोणी घेऊ नये यासाठी प्रत्येक ठिकाणी प्रिकॉशन घेत आहोत त्यामध्ये प्रामुख्याने आज एकाच्या सर्चिंगमध्ये आम्हाला काही संशयास्पद बॉटल मिळालेली आहे त्याचं सिरिंज पण मिळालेली आहे तर ती म्हणजे त्या इव्हेंट सुरू म्हणजे प्रक्रिया सुरू पूर्वीच आम्हाला ते मिळालेलं आहे आणि ते आम्ही आमच्या ते जप्त केलेलं आहे मेडिकल ऑफिसरकडनं त्यांचे सॅम्पल्स त्या कॅन्डिडेटचे देखील घेण्यात आलेले आहे आणि याच्यामध्ये जे सॅम्पल आम्ही तपासणीसाठी पाठवत आहोत त्याचबरोबर फूड अँड ड्रग्सचा अधिकारी यांच्यामार्फत देखील त्याचा तपास आणि इन्व्हेस्टिगेशन आम्ही करतो आहोत आणि त्याच्यामध्ये जे सापडेल त्या पद्धतीने आम्ही योग्य ते गुन्हा दाखल करणे किंवा कारवाई करण्याची प्रक्रिया करणार आहोत आता त्या उमेदवाराला पुन्हा भरतीची संधी दिली आहे किंवा त्याचे तेच होणार आहेत काय सांग नाही आम्ही आता त्याला त्याची जी पूर्ण प्रक्रिया आहे ती पूर्ण करून घेणार आहोत आणि त्यांचे जे रिपोर्ट्स येतील त्या रिपोर्ट आधारावर त्याचा निर्णय आम्ही नंतर रिपोर्ट सोलापुरात व्हेज नॉन वेज जेवण मिळण्याच एकमेव ठिकाण हॉटेल रोहित टेस्ट हॉटेल रोहित चे जेवण बेस्ट बर्थडे पार्टी कार्यक्रम विविध पार्टी રોહિત કાગ્રસ્તા ઓપોઝિટ કાલગઢ પેટ્રોલ પંપ સોલાપૂર